मकर संक्रांतीचा सण दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, परंतु पतंगबाजीचा जे खेळ आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा वापर होत असतो आणि त्यामुळे मानवी जीवाला यापासून धोका आहे. त्याचबरोबर पशुपक्ष्यांना देखील मोठ्या प्रमाणात याचा धोका आहे. आपल्यासोबत पक्षीप्रेमी सुशांत घोडके आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहे आणि अनेक पक्ष्यांचा जीव त्यांनी वाचवलेला आहे जे नायलॉन मांजामध्ये गुंतलेले होते. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सुशांतजी, काय सांगाल, नायलॉन मांजामुळे नेमकं काय नुकसान होतं, काय तुम्ही बघितलंय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण मोदींजी उल्लेख केला की पक्ष्यांचा जीव वाचवला आपण असं म्हणतो, पण त्याच्या आधी मी एक पंधरा सोळा वर्षापूर्वीची घटना सांगतो. आमच्या कोपरगावमध्ये आमच्या लहान पुलावर एक शिक्षक आपला मोटरसायकलवर चालला होता आणि त्या मोटरसायकलवर चाललेला असताना त्याला नायलॉनच्या दोऱ्याने त्याचा गळा चिरला गेला आणि त्याला सरकारी दवाखान्यात आणूस्तोवर त्याचा जीव तिथे गेलेला होता. ती घटना माझ्यासाठी खूप वेदनादायी ठरली आणि तेव्हापासून निर्णय घेतला की आपण या संदर्भात या नायलॉन धागाबंदीसाठी पाठपुरावा करायचा आणि सातत्याने राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर मी तो पाठपुरावा पत्रव्यवहार करतोय. त्याचे पर सुरुवातीला असं जाणवलं की पोलीस प्रशासन त्याबाबत निरस्त दाखवत होतं आणि नंतर हळूहळू जसजसा पत्रव्यवहार होत गेला आणि वरिष्ठ पातळीवरून संबंधित याच्यावर बंदीच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी आदेश पारित झाले आणि बऱ्यापैकी नियंत्रण झाली, तरी पण चोऱ्या छुप्या मार्गाने हा नायलॉन आजही विकला जातो. अनेक आपण बघितलं पतंगबाजी करणाऱ्यांच्या मुलांच्या घराच्या टेरेसवरही आज नायलॉन असा आढळून येतो. त्यामुळे निश्चितपणे पक्षी, पशु आणि मनुष्य जीव सुद्धा धोक्यात आलेला आहे आणि या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना अधिक करण्याची गरज आहे. या संदर्भामध्ये अजून एक गोष्टीचा मी खुलासा करू इच्छितो की बरेच छोटे व्यावसायिक किंवा व्यक्तिगत उडवणाऱ्यांचं एक म्हणणं असतं की आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही जे लोक नायलॉन बनवता त्यांच्या संदर्भात काय करता, तर मी त्यांनाही सांगू इच्छितो की नायलॉन बंदीच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय पंतप्रधान महोदय असतील, यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे की जे जो नायलॉन धागा ज्या कारणासाठी केला जातो त्या विशिष्ट कारणासाठीच तो दिला जावा. त्याचा सर्रासपणे सामान्य माणसं, जसं आपण बघतो दवाखान्यामध्ये झोपेची गोळी जर एखादा सामान्य माणूस मेडिकलमध्ये घ्यायला गेला त्याला डॉक्टरची चिठ्ठी लागते, तसं नायलॉन धागा तू कशासाठी नेतोय याची सुद्धा त्या ठिकाणी पर्पज कशासाठी वापरणार हे त्या ठिकाणी नमूद असलं पाहिजे. म्हणून हा जर नियंत्रणात आला असेल तर जे बनवणारे निर्माते आहे, म्हणजे जे विक्री आणि त्याचबरोबर ठोक आणि किरकोळ विक्रेते आहे, त्यांना त्या संदर्भात नियम विशिष्टपणे राज्य आणि केंद्राने घालून दिले पाहिजे.
सुशांतजी, तुम्ही सांगताय की ज्या पद्धतीने तुम्ही पाठपुरावा केला आहे, मुख्यमंत्री आता जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काही पाठपुरावा केला आहे की तुम्ही, आणि शासन स्तरावर जनजागृती झाली पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
हो, शासन स्तरावर जनजागृती झाली पाहिजे. सर्वप्रथम मी सांगतो, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस आपण बघितलं दोन हजार अठरा साली सुद्धा मुख्यमंत्री होते, त्यावेळेसही पत्रव्यवहार केला. त्या संदर्भामध्ये त्यांनी संबंधित विभागीय आयुक्तांना सुद्धा आदेश दिले होते आणि आत्ता सुद्धा त्यांनी विभागीय आयुक्तांना, माननीय गृह अपर सचिव आहे चहल साहेब, त्यांना सुद्धा त्यांनी संबंधितांना आदेश दिलेले आहे. परंतु जनजागृती शासन प-, पातळीवर करताना किंवा शालेय पातळीवर होताना तो केवळ इव्हेंट होऊ नये, तो मनापासून लोकांनी करावा, जनजागृती प्रभावी ठरावी. त्याचबरोबर लोकांनी सुद्धा आपल्या कुटुंबातला आपला मुलगा ज्यावेळेस पतंगबाजी करतो, पतंगबाजी हा आनंद देणारा उत्सव आहे, हा एखाद्याच्या आनंदावर विरजण घालणारा नसावा, असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
नक्कीच आपण जर बघितलं तर नायलॉन मांजाचे काय काय नुकसान आहे सुशांत घोडके यांनी हे सगळे सांगितलेले आहे. त्यामुळे आगामी जे मकर संक्रांतीचा सण येणार आहे, आपण पतंगबाजीचा खेळ खेळावा, आनंदाचा उत्सव आहे, परंतु जे पारंपरिक पद्धतीचा जे मांजा आपण दरवर्षी वापरतो तोच मांजा पतंगबाजीसाठी वापरावा, नायलॉन मांजाचा कुठेही वापर होऊ नये, अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी सुशांत घोडके यांनी दिलेली आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.